मित्रांनो, काय होतं, आपण युट्यूबवरती बरेच व्हिडिओ बघतो, चारा पिकाच्या कांड्या मागवतो, चारा पिकाचे बियाणं मागवतो आणि आपल्या फार्मवरती आपल्याला काय दहा वीस पाच पन्नास शंभर शेळ्याचं संगोपन करण्यासाठी चारा पिकाची लागवड करण्यासाठी ऑर्डर करतो. काही दिवसाच्या नंतर आपल्याकडे येतं पण घरी, पण आल्याच्या नंतर याची लागवड नेमकी करायची कशी? आता पर्सनली तुम्ही हे सहसा कोणाला आधी बघत नाहीत, युट्यूबवर पण ह्याच्या लागवडीचे स्पेसिफिक व्हिडिओ पाहायला भेटत नाहीत.
बरोबर
मग हे नेमकं तिथं चुकतात, काही जण शिंपण्यामध्ये चुकतात, काही मशागत करण्यात चुकतात, काही जण लागवडीमध्ये चुकतात, काही जण प्रोसेसिंगमध्ये चुकतात.
बरोबर
म्हणून हा स्पेशल व्हिडिओ शूट करत आहे. माझ्यासोबत निखिल अभंग सर आहेत. निखिल अभंग सरांचं शेळीपालनाच्या चारा पिकामध्ये किंवा शेळीपालनाच्या चारा बियाणामध्ये किती महत्वाचं योगदान आहे तुम्हाला तर वेगळं सांगायची गरज नाही. आपण त्यांच्याकडून सगळ्या गोष्टी शिकून घेऊया. हे जेवढी काही चाराची बियाणं आहेत सर, लागवडीच्या वेळेस प्रॉब्लेम होतात लोकांना, म्हणजे उत्साहापोटी क्युरियासिटी, एकदम अतिउत्साह असतो, लगेच जाऊन दणकन चारा ऑर्डर करतात, चारा येतो पण.
बरोबर आहे. हा,
आणि बरं काय काय वेळेस त्यांची लोकांची फसवणूक पण होते सर मार्केटमध्ये, की काय काय ठिकाणाहून चारा सांगितला जातो एक, येतो दुसराच, ते गावरान मेथी सांगून काय काय वेळेस खूप लेट येतो.
खरी गोष्ट आहे. काय वेळेस येत पण नाही.
पण ठीक आहे, त्या गोष्टीला आपण हे करू शकत नाही. विश्वासार्हता म्हणून तुमचा नंबर तर दिलेला आहे मी. पण आता काही काही गोष्टी आहेत त्या लागवड करायच्या. आता आपला मुद्दा आहे कसा, लोकांना खोलातून माहिती सांगणे, त्यांना माहिती कळावी म्हणून.
बरोबर.
मग बेसिक काही चार पाच प्रकारचे चारे निवड येतं. तर ह्या संदर्भानं सगळ्यात पहिले मी इंट्रोडक्शन राहून म्हणजे स्वागत करायचं राहून गेलो. मित्रांनो, निखिल अभंग सरांचं पुन्हा एकदा चॅनलवरती व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत, कारण माहिती भरपूर आहे, ती घेण्याचा प्रयत्न करतोय मी.
नमस्कार.
सगळ्यात पहिले शेवगा नॉर्मल, याची लागवडीची पद्धत आणि बारकावे कशा स्वरूपाचे, जे कोणकोणत्या गोष्टी लक्षात ठेवायला पाहिजे आणि हा उपयोगामध्ये कसा आणायचा.
हो. म्हणजे तर याची लागवडीची पद्धत एकदम सोपी. फक्त मुद्दा हा होतो की शेतकरी ज्यावेळेस लागवड करतो त्यावेळेस त्याला पाण्याचं प्रमाण आहे ते मेंटेन ठेवावं लागतं जोपर्यंत उगवते तोपर्यंत. जसं की लागल्यानंतर तीन दिवसांना पाणी दिलं गे दिलं गेलं पाहिजे. ज्यावेळेस आपण आज लागवड करणार आहे त्यावेळेस दहा ते वीस मिनिटं कोमट पाण्यात भिजत ठेवलं पाहिजे, जेणेकरून जर्मिनेशनला फार चांगली मदत होते. तिसऱ्या दिवशी किंवा पाचव्या सहाव्या दिवशी परत एकदा पाणी दिलं, सातव्या सातव्या ते आठव्या दिवशी उगवल्यानंतर पाणी जसं बाकीच्या पिकांना देतो त्या पद्धतीने दिलं गेलं पाहिजे. बऱ्याच वेळा असं होतं की पाण्याची निचरा होणारी जमीन असते त्याला गारवा लागतो उगवस्तपर्यंत, तेवढा पुरेसा गारवा न मिळाल्यामुळं शेवग्याचं प्रमाण थोडं उगवण्याचं कमी राहतं. पण जर पाणी व्यवस्थित असेल तर सर नव्वद पंच्याण्णव टक्के शेवगा उगवतो, काही अडचण नाही. शेवगा हा शेळी पालनामध्ये खूप फार महत्त्वाचा घटक आहे. जसं की कॅल्शियम असेल किंवा प्रतिकारशक्ती वाढवणारे काही औषधी गुणधर्म असतील ते शेवग्यात राहतात. प्रत्येक फार्मवरती सक्सेस व्हायला शेवगा हा लावला पाहिजे. त्यासाठी स्पेशल शेत जरी नाही ना गोतावलं तरी चालतंय. शेताच्या, घराच्या, मंदिराच्या, कुठे बांधाला, तटाला, वाड्याला जिथं मोकळी जागा आहे तिथं हे पावसाळ्यात लागवड करून एकदम झिरो खर्चात शेवग्याचा आपण हे करू शकतो. ज्यावेळेस चारा जास्त होतोय म्हणून आपण उत्पादनाची बाजी म्हणून घरी खाण्यासाठी किंवा विक्रीसाठी पण करू शकतो.
शेंगा पण मिळतात. माझ्या फार्मवर मी कडी काटसऱ्यांना लावला कंपाऊंडच्या, माझ्या घरच्या आणि पाहुण्या रावण्याला बी शेंगा म्हणजे वाटप व्हायला आता.
बरोबर आहे. खरंच सर शेवगा हा कंपल्सरी पाहिजे.
पिल्लांसाठी जर तो आपण वाळवून घातला ना तर पोटाचे कुठलाही विकार होणार नाही, कुठल्याही मेडिसिनची कुठल्याही कॅल्शियमची गरज लागणार नाही.
वाळून म्हणजे पाला,
जर हातचा पाला आपण सुकून जर शेळ्यांना घातला तर ह्याच्या एवढा औषधी प्रोटीनयुक्त किंवा ह्याच्या इथं गुणधर्म असलेला कुठलंही मेडिसिन पण नाहीये.
पालाच ना
कॅन्सर सारख्या आजारावर सुद्धा काम करते. एकदम आयुर्वेदिक. मित्रांनो, तुमच्या माहितीसाठी सांगतो की महाराष्ट्रात नव्हे, तुम्ही जर कर्नाटक आपल्यापासून साऊथ भागात जर चारा म्हणून शेकडो एकर जमीन ह्याची लागवड मिळते. जर तुम्ही साऊथ भागात कधी गेला तर खालून जमिनीच्या खालून कापला जातो, कमरे एवढा झाला कापला जातो. ह्या पद्धतीनं परत पाला त्याचा वाळवून ठेवला जातो स्टोअर करून.
खरा.
जसं की आपण तुरीचं, हरभऱ्याचं किंवा सर आपण राजस्थानवरनं हे मागवतो हरिपत्ती.
हो
सगळ्यात जास्त ह्याच्या एवढी ताकद कुठल्याच चाऱ्यात नाही.
हो.
तर आपण हे चाऱ्यातला सगळ्यात बेस्ट सोर्स म्हणून शेवगा हे करू शकतो. शेवग्यातल्या काही पालेदार किंवा चांगल्या शेंगा देणाऱ्या ओडिसी जाती शेवगा हा आपण लागवड करू शकतो.
आणि बरं लय पण लागवड करायची म्हणजे गरज नाही मला वाटतंय.
सर हे शंभर ग्रॅम मध्ये तीनशे बिया येतात, एक किलो मध्ये जवळजवळ तीन हजार बिया येतात.
थोडा जरी मग म्हणजे शंभर दोनशे ग्रॅम जरी मागवला तरी खूप झालं तरी शेंडीहून पाणी वाहिलं.
ग्रॅम जरी घेतलं शेतकऱ्यांना तरी खूप होतं. खरी गोष्ट.
आपल्या शेळीपालनातला हक्काचा चारा बियाणं. सर आता एक महत्वाचा मुख्य चारा आपल्या शेळीपालनामधला हक्काचा चारा म्हणून वापरतो आपण shevri आणि सुबाबळ.
बरोबर.
आता हे दोन बियाणाची ऑर्डर पण होते आणि जास्त काय गरज गरज पण पडत नाही. थोड्याफार प्रमाणामध्ये किलो अर्धा किलो मध्ये भरपूर येते आणि ही पण येते, कारण एक किंवा दोन बिया टाकावं लागतात.
हो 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 खूप होतं. बरोबर.
ह्याच्या संदर्भात थोडं डिटेलमध्ये हे दोन
मित्रांनो, सुबाबळमध्ये बऱ्याच मार्केटमध्ये वंडरगेज, नारी निर्बिजा किंवा कर्नाटकी सुभाभळ किंवा गावरान सुबाबळ अशा चार पाच प्रकार तुम्हाला मार्केटमध्ये आढळून येतात. अक्षरशः आधी गावरान जरी लावली ना फारसा काय कुठल्या सुधारे जाते सर ह्याच्यात फरक नाही. तर हे सुबाबळ पण तुम्ही खूप मोठ्या प्रमाणात वेस्टेज जागा जिथं काही पिकत नाही, जिथं पाण्याचं प्रमाण कमी तिथं सुद्धा लावू शकतो. जिथं पाण्याचं प्रमाण कमी त्या शेतकऱ्यांना पावसाळ्या दिवसात सुबाबळ लावा. सुबाबळ असा झाडपाला आहे की सर एकदम दोन महिने जरी पाणी नाही दिलं तरी जीव धरून राहतो. म्हणजे पावसाळ्यात जसं पाणी मिळेल तसं त्याचा फुटवा चालू राहतो. म्हणजे ज्या शेतकऱ्यांकडे पाण्याचा प्रॉब्लेम आहे, वेस्टेज जमीन आहे, जिथं काहीच पिकत नाही वेस्टेज जमीन, तिथं सुबाबळसारखा दुसरा जगात कुठला कुठेही लावा, अक्षय वाड्या वगैरे दगडात जरी लावलं तरी तो उगवणार हे.
धुऱ्या बांधाऱ्यावर पडीत वड्याला कुठेही टाकू शकतो.
आणि विदाऊट खताचं म्हटलं तरी ते येतं, खत टाकलं तर खूप चांगल्या पद्धतीने येतं. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांना, शेळी पालकांना ज्यांना शेळ्या करणार आहेत त्या खरंच मित्रांनो पावसाळ्या दिवसात शंभर टक्के लावा. उन्हाळ्यात जिथं पाणी आहे त्यांनी मोठ्या प्रमाणात, जिथं पावसाळ्यात पाणी आहे तिथं मोठ्या प्रमाणात त्यांनी यूज करा. मित्रांनो, सुबाबळ जर म्हणाल, सॉरी shevri जर बोलाल तर शेवरीविषयी हे एक कॉमन सर एक जुन्या काळापासून आलेली shevri ज्याची लाईफ दोन वर्ष राहते. आणि एक नवीन बाहेरच्या देशातून किंवा विद्यापीठाने डेव्हलप केलेले नवीन सुधारित वाण आपल्याकडे आलाय की जवळजवळ shevri ती दहा वर्ष तिची लाईफ राहते. एकदा लागवड लागवड केली की दहा वर्ष तिचा चारा मिळणार आहे. ह्या जुन्याच्या जुन्याची दोनच वर्ष लाईफ राहते. त्याचा सर बुंदा नाही म्हटलं तरी साधारण एक फुटापर्यंत बुंदा जाऊ शकतो. म्हणजे एक झाड म्हणून शिवरीचं मोठ्या प्रमाणात तुम्ही यूज करू शकता. जे सुधारित आहे, पाल्याचं प्रमाण जास्त आहे आणि खूप वाढीसाठी पण ह्या शिवरीपेक्षा शंभर टक्के खूप चांगली. ह्या दोन्ही पण शिवऱ्या आपल्याकडे मिळतील.
महत्वाचं म्हणजे काय सर, ते ती shevri मी खूप लांबून मागवलेली, काळ्या कलरची shevri. त्याचं बियाणं जरी लागलं तर आपल्याकडे मिळेल. मार्केटिंगचाच भाग म्हणून नाही मित्रांनो, जी प्रगत गोष्ट आहे, जी चांगली गोष्ट आहे ती सरांच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचती, ही फार मोठी गोष्ट आहे. माझ्याकडून जरी नाही घेतली कुठून पण घ्या, पण काय सुधारित जी गोष्टी ते तुम्ही शंभर टक्के वापर करा. त्या गोष्टीमुळे तुम्हाला चार पैसा झाला तर फायदाच होणार आहे, लॉस नक्कीच होणार नाही.
कसं आहे सर, shelipalan मुद्दाच असा आहे की अठरा पकड जातीचा वनस्पता वनस्पतीचा चारा किंवा वेगवेगळ्या झाडपाल्याचा चारा देणं गरजेचं आहे, कारण जनावर त्याच्याशिवाय ते बनणार नाहीये.
बरोबर आहे, बरोबर
म्हणून
हा ना सर. त्या शेळीचा प्रॉब्लेम असा आहे की शेळी फार शेंडवल प्राणी, तिला जास्तीत जास्त व्हरायटी असतील, वेगवेगळ्या व्हरायटी असतील तर हा राईट, लय व्हरायटी असतील तर ती चांगली आणि रिझल्ट पण ऍक्च्युली खूप व्हरायटी दिल्यानंतरच मिळतो.
शेंडा हानती फक्त, टवका हानती.
मित्रांनो, चाऱ्याचे जर कमी प्रकार ठेवसाल ना तर तुम्हाला बाहेरचं मेडिसिनचं प्रमाण जास्त वापरावं लागतं. हे मी लिहून देतो किंवा सर हे तुम्हाला खूप व्हिडिओमधून सर पण तुम्हाला सांगत असतील.
मी बेंबीच्या देठापासून ओरडू ओरडू सांगतो नेहमी की ती अठरा पकड वनस्पतीचा चारा खाणारी आहे, तिला आपण बंदिस्त केले आपल्या अडचणीनुसार. आता बंदिस्त केलं म्हणजे तिचा गुन्हा आहे का?
बरोबर
नाही. मग तिला चार आणि पाच प्रकारचे फक्त मकान कडवळ जर दिले ना तिला काय होणार आहे?
बरोबर आहे,
म्हणून तिला वेगवेगळा द्या. आणि तुम्ही क्षेत्र जे लावलेलं आहे ना त्याच्यातच हे सगळे दहा पंधरा प्रकारचे लागवड करा ना, त्याच्याशिवाय हे होणार नाही.
बरोबर आहे.
बरं,
मित्रांनो, मला एक छोटीशी गोष्ट सर विषय सुचतोय, एक छोटीशी गोष्ट मनापासून सांगा वाटते की इथून पाठीमागचं आत्ता आपल्याकडे मेडिसिन आले, लसीकरण आलं, आत्ता आपल्याकडे औषध उपचार आले, पण हिथून इथून पाठीमागं हजारो वर्षापासून आपल्याकडे शेळी पाळली जाते सर. बरं, त्या हजारो वर्षात असं आहे का की त्यावेळेस लसी नव्हत्या तरी शेळ्या लस लस कशामुळे निर्माण झाली मित्रांनो माहितीये का? ज्यावेळेस आपल्याकडे चाऱ्यातून तुटवडा दिला कमी झाला. कारण की आता पहिलं सर कसं असायचं, शेळ्या शंभर प्रकारचा चारा खाऊन यायची फिरायला गेली त्यावेळेस प्रत्येक शेळ्यात औषधी गुणधर्म राहतात, लस त्यांना मिळून जायची.
बरोबर आहे. औषधी गुणधर्म असायचे आणि रोगप्रतिकार शक्ती पण असायची.
आता आपल्या मुबलक चाऱ्यातून लस त्यांना त्या औषध गुणधर्म मिळत नाहीत, म्हणून आपल्याला आजार जास्त आहेत, म्हणून लसी वापरावं लागल्या. तर शेतकऱ्यांना आपल्या चॅनलच्या माध्यमातून एवढं मला मनापासून सांगा वाटतं की तुम्ही चाऱ्याच्या खूप साऱ्या व्हरायटी काढा, शक्यतो झाडपाला जास्तीत जास्त लागवड करायचा प्रयत्न करा. तुमच्या फार्मवरती शेळ्यांचा वजन वाढीचा रिझल्ट भेटेल, आजार कमी पडायचा रिझल्ट भेटेल, उत्पादनाचा शंभर टक्के तुम्हाला फायदा होईल.
सगळ्यात महत्वाचं एक मी ज्यावेळेस बघतो हादगा. <clears throat> हादगा सगळ्याला माहिती. हादगा त्याचे फुलं आम्ही भाजी करण्यासाठी खाल्ली, त्याचबरोबर याच्या कवळ्या शेंगाची पण भाजी होते.
येस सर,
पण हादगा शेळी पालनामध्ये पण शेळ्या खूप आवडीनं खातात आणि झाड एवढं फास्ट वाढते सर, हे मी पाहिलेलं आहे, भरपूर उंच जाते.
खरंय सर, हे इतकं खूप चांगले ना मित्रांनो. हादग्यामध्ये अजीवनसत्व जास्त राहतं, शिळेला राहतं आंधळेपणा किंवा चाऱ्यातनं कमी व्हिटॅमिन कमी जीवनसत्व मिळाल्यानंतर आंधळेपणा जो येतो, काय काय शेळ्यांना बघा रात्रीचं दिसत नाही किंवा नजरेसाठी, हे माणसासाठी सुद्धा आहे आणि शेळ्यांसाठी सुद्धा हीच गोष्ट लागू आहे. शेळ्यांसाठी हा हादगा खूप औषधी गुणधर्म आहे. कंपल्सरी मित्रांनो, उत्पादन कमी निघत असलं सर म्हणतात वाढतं, जिथं पाणी जास्त आहे सर तिथं शंभर टक्के उत्पादन चांगले, पण चार का होईना फांद्या तुम्ही घाला. ह्याच बरोबर तुम्ही कडुलिंबाचा पाला पण मित्रांनो अवश्य लागवड करा.
ज्या शेळीला गाभण काळात कडुलिंबाचा पाला तुम्ही वापर कराल सर,
सर वड, उंबर, पिंपळ, चिंच, आपटा, कडुनिंब ह्या गोष्टी आहेत ना लोकांकडे कटाळूच तर येतात, त्याच्याच रानामध्ये येतात, पण कधी येणं कापून शेळ्याला टाकलं नाही.
येस, माहित नाही कित्येक जणांना.
हा, मी ट्रेनिंग मध्ये हा मुद्दा इतका आवर्जून सांगत असतो. विशेष म्हणजे सर आकृती काढून दाखवतो बरं का एका एकराची, याच्यात कोणकोणते चारे कसे लावायचे.
बरोबर
पण आपल्या लोकांना वाटते Satish sir निखिल अभंग सरनं रानात येऊन लावून द्यावं आमच्या, <laughs> एवढं नाही करणं होणं शक्य.
<laughs>
सर गोपीकृष्ण गवत हे चारा जो आहे कडवळाच्या प्रकारामधला माझ्याकडे शेळ्या खूप आवडीने खातात. आणि तुम्ही मागच्या वेळेस मी बोललो होतो त्यावेळेस ते म्हणले काय लोकांचं म्हणणं आहे की हे काही लोक खात नाहीत म्हणतायत, तर माझ्याकडे खाताय, त्याचा रिझल्ट पण चांगला आहे आणि विशेष म्हणजे सर खूप चांगला चारा माझ्या दृष्टिकोनातून वाटतो.
बरोबर.
तर याच्या संदर्भात तुमचं काय मत?
तर हे माझं असं मत आहे की माझ्याकडे पण खूप चांगल्या प्रमाणात खातात. फक्त नेमकं शेतकऱ्याचं शेळी पालकाचं चुकतं इथं की ते योग्य स्टेजला योग्य पिरियडला घातला जात नाही. जर हा चारा पुढे गेला तर त्यातली गोडी कमी होती, पाण्याचं प्रमाण कमी होतं, त्यामुळे शेळ्या जनावर आवडीने खात नाहीत. जर हा चारा योग्य पिरियडला घातला आणि योग्य खताची मात्रा असली तर हा चारा खूप बेस्ट राहतो. शक्यतो शेणखत वगैरे घालून जर केला तर जास्त काळ त्यात गोडी चांगली राहते. जर तुम्ही युरिया मिक्सरवर घालचाल तरी खायला काहीच प्रॉब्लेम नाही, एक नंबर चारा आहे. फक्त ज्यावेळेस आजार पण कमी करायचा असेल तर युरिया न चारता चारा तयार केलं पाहिजे, कारण की निमोनियासारखा आजार प्रचंड मोठ्या प्रमाणात युरियामुळे येतात. तर आपल्या शेळी पालकांना शक्यतो गायींच्या मलमूत्रापासून किंवा ऑर्गॅनिक ह्याच्यावरूनच केला जास्त तर ते जास्त फायदेशीर किंवा चांगलं राहील.
आता एक चारा असा आहे, लोकांनी बियाणं मागवलं खूप चांगल्या पद्धतीनं, लागवड पण केली, शेळ्याला खाऊ घालायचा टाइम आला तेव्हा बस बस पाहिलं तर पटकन वाढलं आणि त्याला शेंगा आल्या. लोकांनी कित्येक जणांनी शेळी पालकांनी मला सांगितलं सर आमच्याकडे दसऱ्याचं बियाणं आहे घेऊन जा तुम्ही.
हा हा
म्हणजे याचा चाऱ्यासाठी वापर केला नाही आणि याच्या बियाचं बियाणंच काढून घेतलं.
तर ह्याच्यात खासियत काय ह्याची मित्रांनो, हा दशरथ घास आहे ना, हा उन्हाळ्यातच खूप चांगला वाढतो, पावसाळ्यात त्याच्यापेक्षा चांगला वाढतो आणि थंडीत सर तो पूर्ण वाढ बंद होते आणि त्या टायमिंगला शेंगा येतात, तरी शेंगा येतात त्याला.
तर <laughs> त्याच्या बाबतीत काय कतच वाढत नाही, एकदम गुडघे एवढं झालं तरी त्याला शेंगा येतात कटाळूस. तर
त्यामुळे शेतकरी म्हणतो अरे शेंगासाठी झालंय का काय ते. पण मित्रांनो अशा वेळेस घाबरायचं नाही किंवा तोडून टाकायचं नाही. उन्हाळा सुरू होईल, फेब्रुवारी सुरू झाला की तिथून पुढे वाढ चांगलीच, ग्रोथ चांगली होती. शेंगा तुम्ही लागवड, शेंगच येत नाही उन्हाळ्यात वगैरे, फक्त थंडीत शेंग येते पावसाळ्याच्या एंडिंग नंतर तेवढी चार महिने, बाकी सहा सात आठ महिन्यापर्यंत चांगला रिझल्ट मिळतो.
बऱ्याच लोकांनी काढून टाकला बरं का सर हे, म्हणजे तुमचं म्हणणं आहे की काढायचा नाही.
नाही नाही चुकीचं आहे मित्रांनो, उन्हाळ्यातच ह्याचा रिझल्ट मिळतो. आणि शक्यतो एकदम खराब चोपणं न पिकणाऱ्या जमिनीत जरी लावला तरी खूप चांगल्या प्रमाणात येतो. खराब शेतात तुम्ही शेत वहिवाटीत आणा, जिथं काय पिकत नाही तिथं सुभाभळ लावा, दशरथ घास लावा, ह्याच्यामुळे फार खोलवर जातात आणि पाण्याला पण ते तग धरतात.
विशेष म्हणजे सर एवढा वट्टा दिसतोय हिरवा याचा, पावसाळ्यामध्ये आणि उन्हाळ्यामध्ये जर बघितलं का याचा वट्टा असा हिरवा गार आणि वाऱ्याच्या झुळकीप्रमाणे झोलतोय म्हणजे, आणि दाट असते पुन्हा याचं हे पण भरपूर.
हा हो हो खूप छान सर. यात कंटेंट पण खूप चांगले असतात, खायला पण पाण्याचं प्रमाण कमी असल्यामुळे पचायला पण खूप चांगलं असतं. पिल्लांना ग्रोथ वाढण्यासाठी आत्तापर्यंत म्हणजे चारा विकतोय म्हणून नाही सर, एक मी स्वतः शेळीपालक, एक अनुभव नऊ वर्ष गेले शेळीपालनात असल्यामुळं मला एक परफेक्ट गोष्ट माहिती आहे की पिल्लाची जर वजन वाढ ग्रोथ घ्यायची असेल ना तर मेथी घास आणि दशरथ घास आणि शेवगा हे तिन्ही शिवाय पर्यायच नाही. हे तीन चारा कंपल्सरी पिल्लांसाठी तुम्ही एक वेळ शेळीला घालू नका, पिल्लांची ग्रोथ घ्यायची असेल, बोकडांची ग्रोथ घ्यायची असेल तर शंभर टक्के हा चारा तुम्ही लागवड करा.
आता बघा, दाखवायला तसे भरपूर आहेत, इथं रॅक भरलेला आहे पाठीमागं, जाती पण वेगवेगळ्या आहेत. मी मोजके काही पाच सहा सॅम्पल ह्याच्यामुळे घेतले होते सर. लोकांची मानसिकता काय, चारा मागवायचा होतो तो करतात, आपलं कसं हुलग्याच्या बियावानी असते, पटकन करायचं आणि मोकळं व्हायचं.
बरं, हां हां
उद्या जर त्यात अडचणी आल्या तर सोडवीत कोणीच बसत नाही, बरोबर आहे. मला एकानं फोन केला, सर ते तुम्ही दिलेली shevri बस बस वाढी, म्हणलं म्हणलं कट करून टाकणं, म्हणलं बाबा वाढू कशाला त्याला एवढी नाही. म्हणलं आता काय केलं, म्हणलं ते मागचे जे पंचवीस तीस झाडं होती ते मस्त सावलीला ठेवले होतं, खाली मस्त सावलीसाठी आपल्याला बसता आले. मला एक म्हणायचंय की जो चारा ज्या गोष्टीसाठी बनलेला आहे, ज्या चाऱ्याचा जो टाइम पिरियड महत्वाचा असतो आणि ज्या चाऱ्याचा एक वाढीचा दर जो असतो त्या टायमिंगनुसार त्याचा वापर करून घ्या.
बरोबर आहे,
उगाच काय असतं, म्हातारपणाला जर समजा चष्मा टाय वगैरे असं देऊन जर हे केलं तर ते उपयोगात येणार नाहीये, तरुणपणाला ते सगळं शोभून दिसणार आहे.
बरोबर आहे. थोडक्यात काय मित्रांनो सरांना सांगायचंय, प्रत्येक ऋतुमानानुसार तुम्ही चारा एक डेव्हलप तयार करा.
Correct correct correct
जसं की उन्हाळ्याचा पिरियड आला किंवा थंडीच्या पिरियडमध्ये दसरथ घास वाढ कमी होते किंवा नेपियरच्या सगळ्या वाढ खुंटतात, त्या टायमिंगला मेथी घास लागवड वर्षभर तुम्ही करू शकत नाही, त्या टायमिंगला मेथी घास मोठ्या प्रमाणात घाला.
correct correct
ज्यावेळेस तुम्ही उन्हाळा स्टार्ट होतोय, जसं की आत्ताचा पिरियड, ह्या टायमिंगला तुम्ही मक्का मोठ्या प्रमाणात वाढ करा. उन्हाळ्यात फेब्रुवारीच्या नंतर ज्वारी मोठ्या प्रमाणात वाढते, दसरथ घास मोठ्या प्रमाणात वाढतो, त्या टायमिंगला तुम्ही जसं की प्रत्येक निसर्गानं जसे फळ प्रत्येक ऋतुमानानुसार दिले त्या टायमिंगला ते चांगलं राहतं, तसंच हा प्रत्येक झाडपाला आहे, प्रत्येक चारा आहे, घास आहे, प्रत्येक ऋतुमानानुसार त्या टायमिंगला त्यानुसार चेंज करा.
correct
आज प्रत्येक तुम्ही वर्षभर नेपियर घालचाल रिझल्ट मिळणार नाही, तुम्ही वर्षभरच दसरथ घास घालचाल रिझल्ट मिळणार नाही. तुम्ही प्रत्येक ऋतुमानानुसार जो चारा डेव्हलप होतोय तो त्या काळानुसार त्या शेळ्यांसाठी सुद्धा चांगला असतो आणि आपल्यासाठी सुद्धा तो फायदेशीर असतो.
ह्या पद्धतीने करणं गरजेचं आहे.
बस बस.
लोकांचं काय होतं सर, नेमकं इथं चुकतंय, ते उन्हाळ्यामध्ये किंवा पावसाळ्यामध्ये मेथी घास करून अपेक्षा करतात, सर आमचा मेथी तर जळूनच गेला, भाऊ ते पावसाळ्यासाठी नाहीच नाही, हा नासून गेला, करपून गेला.
नासून गेला, नासून गेला, पाणी त्याला पटत जास्त हे होत नाही
हिवाळ्यामध्ये मेथी टाकून बघा ना किती जबरदस्त येते ते.
आणि हिवाळ्यामध्ये दसरथ वाढत नाही.
हा, हे बॅलन्स आहे. आणि बारा महिने तुमच्या शेळ्याला सगळे चारे कसे पुरणार, म्हणून काही चाऱ्याचा आता वापर घ्या, काही चाऱ्याचा नंतर वापर घ्या.
बरोबर आहे, एकदम बरोबर
हे महत्वाचा व्हिडिओ होता, कारण चाऱ्याच्या बाबतीत बऱ्याच लोकांच्या मनात सर कन्फ्युजन होतं म्हणून. बाकी हे बघा, चारे मागवा कुठं नाही, पण मी निखिल सरांचा निधी गोट फार्मचं नाव याच्यामुळे सांगतो, पाच दोन पैशाचे तुमचा बी फायदा होईल, एक विश्वास आहे आणि आमची बॉन्डिंग पण चांगली आहे. कुठं काय अडचणी आल्या तर लगेच त्या गोष्टीला आपल्याला एक हक्कानं सगळ्या गोष्टीचा म्हणजे हाक पण मारता येते.
सर. पण एक गोष्ट अजून सांगावीशी वाटते की शेतकऱ्याकडून बऱ्याच वेळा असं होतं की आपण विश्वासानं चांगलं बियाणं देतो, चांगल्या कांड्या देतो, पण त्याला त्या पद्धतीने लागवड केली जात नाही. त्यामुळे बऱ्याच वेळा असा गैरसमज होतो की सर बियाणं चांगलं दिलं नाही, चारा चांगला नाही. तर शेतकऱ्यांना आवर्जून सांगणं मित्रांनो, शंभर टक्के चांगल्या क्वालिटीचं बियाणं दिलं जातं. जर्मिनेशन एकदम चेक करून स्वतः आम्ही सर कित्येक बियाणं स्वतः सगळे तयार करतोय, विश्वासार्ह बियाणं तयार करतोय. ह्यात फसवणूक वगैरे करण्याचा किंवा आपलं नाव खराब करून घेण्याचा ह्यात काही विषय नाही. मुद्दा असा आहे की सर त्याला पाण्याचं योग्य प्रमाण, चारा योग्य, जसं की दशरथ घास खूप खोलवर टाकला जातो किंवा वरचीवर टाकला जातो, योग्य थोड्याशा जेवढी ज्या चाऱ्याची जेवढा खोल गेला पाहिजे बीज त्या पद्धतीने लागवड, योग्य प्रमाणात पाणी आणि योग्य स्टेजला त्याला खत पाणी वगैरे जर दिलं तर कुठलाही चारा खराब होणार नाही.
Correct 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 करेक्ट.
कुठलाही चारा हा हे करून जर नाही आला तर ती जबाबदारी सर माझी राहील.
काय काय ठिकाणी तर मी असं पहिलं कांड्याच उलट्या लावल्यात, त्याचं कोंब वरच्या बाजूला खालच्या बाजूला, ते असं होतं.
हा सर, आता त्याच्या आपल्याला फोन करतात की काहीच उगावलं नाही, शेकडो शेतकऱ्यांचं उगावतं त्यांचं उगवत नाही, असं नाही ना सर.
दोन्ही बाजू आहेत सर. काय असतं माहिती आहे का, काही काहीला नवीन आहेत, माहिती नसते म्हणून हो- पण त्याचा विश्वास असतो, पण त्यांना वाटतं की हे असं कसं काय झालं, म्हणून त्या गोष्टीची शहानिशा करून घ्या किंवा तुमचं काही चुकायले का, आणि नंतर आपण त्या गोष्टीला पाठपुरावा करूया.
बरोबर आहे,
ठीक आहे सर, महत्वाचा व्हिडिओ होता, ह्या गोष्टीबद्दल माहिती दिली, चांगली गोष्ट आहे.
ठीक आहे
असंच महाराष्ट्रातल्या लोकांना बियाणं कांड्या वगैरे सगळ्या वेळेत पुरवत जा आणि पुरवलेल्या आहेत. आता हजारो नाही, आता महाराष्ट्र कव्हर झालाय, मला बाहेर राज्यातून पण फोन आलेले आहेत. त्या हिशोबानं चांगलं आहे, कुठल्याही कानाकोपऱ्यात विश्वासार्हतेने बियाणं पुरवलं जाईल.
मित्रांनो, आपल्या सगळ्यांची कृपा, सरांची कृपा, सगळ्यांना मनापासून धन्यवाद. असंच आपल्यावरती प्रेम राहून द्या, विश्वासानं सगळ्या महाराष्ट्रात.
आणि जाता जाता एक गोष्ट सांगतोय, हे हँड कटर मी मुद्दाम इथे ठेवलं होतं, हे बऱ्याच लोक सध्या वापरतायत सर, आणि बजेटमध्ये पण बसत आहे.
हा ते चार दोन शेळ्यावाल्यांना सर परवडत नाही ना मशीन, ते खूप मोठ्या प्रमाणात खरंच.
हा, आणि ती मशीन कशी होती माहिती आहे का, ज्यांच्याकडे जास्त आहेत त्यांना ह्या टू डी फोर डी ह्या मशीन चांगल्या आहेत, परंतु सोप्यात कार्यक्रम.
बरोबर आहे.
आणि त्या जुने जे कटर होते ते पण आता राहिले नाहीत,
कोयत्यान तोडत बसण्यापेक्षा हे त्याच्यापेक्षा कधीही चांगले.
कितीतरी बसत आहे आणि सोप्यात आहे शॉर्टकटमध्ये. तर ते मुद्दा मी ठेवलं, म्हणलं बाबा लोक विचारतात तरी त्या हिशोबानं. चालेल, ठीक आहे, धन्यवाद. पुन्हा भेटूया. आणि चाऱ्याच्या वेगवेगळ्या अडचणीच्या संदर्भात nidhi goat farm हे युट्यूबवरती नाव टाका, सगळं तुम्हाला माहिती भेटून जाईल.